हाय, नमस्कार फ्रेंड्स, शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे मस्त मजेत आनंदात असाल. मीही मस्त मजेत आनंदात आहे. तर आज आम्ही चाललो कुठेतरी एका ठिकाणी, ते तुम्हाला ठिकाण दाखवते तिथे गेल्यानंतर, आणि आपण भरपूर गप्पा ठोकू. बाय. हाय फ्रेंड्स, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आम्ही आलो शेतात, कारण ज्वारी गहू कसं घातले का काय केले भागण्यानं ते बघण्यासाठी आलो होतो. मध्ये पाऊस नव्हता, पूर्ण रानं वाळलेली होते. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे की आमचंही शेत पावसाच्या जीवावरचं आहे, पाणी नाही आहे शेतात आणखीन. त्याच्यामुळं आता काल परवाचे जे पाऊस झाले त्या पावसामध्ये बहुतेक पेरणी झाली आहे, भागण्यानं घातलं आहे. तर बघा अशी ज्वारी पेरला आहे आणि खाली तिकडं गहू आहे, तुरी आहेत, तुरी पण खूप छान आलेत. तर मी आणि डॉक्टर आलोत आणि आयुष पण आला. आयुष हाय कर बाळा. <laughs> बघा ते कसं करायले. आर्यनला खोटं सांगून शाळेला पाठवून त्याला तेवढं घेऊन आलोत, कारण चौघांना गाडीवर येणं शक्य नव्हतं, म्हणून आयुषला तेवढं घेऊन आलोत. तर मस्त वाटाले, आबाळ आले, ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आला तर चांगलंच आहे. ज्वारी गहू जे रब्बीचे पिकं आहेत त्या पिकासाठी खूप खूप चांगलं आहे. यावा पाऊस. शेतकऱ्याचं म्हणजे बरंच नुकसान झालंय खरीप पिकाचं, रब्बी पिकं तर भरभरून घेता येतील, सगळ्यांना समाधान मिळेल. तर पाऊस आला तर बरं आहे, कारण तलाव वगैरे भरले नाहीत ह्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे. तर बघा असे आले ज्वारी, अजून वापरले आल्या बऱ्यापैकी, येऊ लागले, हे असं आलंय. असं आहे आमचं शेत. खूप छान वाटायले, ऊन नाही कारण एकदम ढगाळ वातावरण आहे, थंडगार हवा आहे नुसती, मस्त वाटायला एकदम फ्रेश. सकाळ सकाळचं जसं काही अमृतासारखं वातावरण असते माहित आहे का, असं बाहेर पडायला पाहिजे सकाळी एकदम फ्रेश हवेमध्ये. शेतात तर खूपच छान, आरोग्यासाठी उत्तम. सकाळचं वर्कआउट केलं, घरातली कामं उरकली आणि आलो तिकडेच. चहा नाश्त्याचं काय केलं नाही, कारण डॉक्टरांना क्लिनिकला जायचं होतं, त्यांना उशीर होईल जायला, म्हणून सकाळ सकाळी अगोदर इकडेच आलो. तर नाश्त्याचं बाहेरच काहीतरी करून मग घरी जाणार. बघा छान वाटायला खूप मस्त. अजून मी तुम्हाला खाली तुरी आणि गहू दाखवते. ज्वारीचा हा जे रान आहे ते खूप मोठं आहे, बघा हे कुठवर दिसते, खूप मोठा फड आहे हा ज्वारीचा.
खूप मोठा आहे, मी त्या टोकापर्यंत नाही नेणार तुम्हाला, इथूनच दाखवते. बघाय खूप मोठा आहे. पावसानं जर साथ दिली तर ह्या वर्षी ज्वारी नक्की निघल व्यवस्थित. देवाला प्रार्थना करायचं आपल्या हातात आहे, निसर्गानं साथ देवावी एवढी अपेक्षा आहे निसर्गाकडून. तर असं आलं आहे.
सोयाबीन बी असंच घातलं.
सोयाबीन बी असंच पातळच केलं होतं. पातळ घातले, थोडं पातळ झाले बघा ज्वारी. काय करावं, सोय विरळ झाली आहे, पातळ झाली आहे, पण बऱ्यापैकी आहे.
ज्वारी
आता बघूया काय होतंय काय नाही. भविष्य कसं आहे आपल्याला आपल्या हातात काही नाही. सगळं शेतकऱ्याचं जीवन कसं निसर्गावरती अवलंबून.
शेती आहे.
पाण्याची असू द्या किंवा कोरडवाहू असू द्या, घरात माल निघून आपल्या घरापर्यंत माल येईपर्यंत, आपल्या पदरात पडीपर्यंत काही काही काहीच याचा भरवसा म्हणजे विश्वासानं सांगू शकत नाही आपण. पाणी देऊन आलेले शेताचा ऐन टाइम मला का होईल आणि का नाही सांगता येत नाही. एक शेतकऱ्याचं जीवन कसं आहे ना, पूर्ण निसर्गावरती अवलंबून आहे. हे गहू आहे, किती छान आले ना गहू, अजून लहान आहे. आता पेरणी झाली ह्याची, मधला जो पाऊस पडला त्या पावसामध्ये पेरणी झाली, पण कसं का असे ना एकदम छान दिसायले, मस्त आले. वेळामुशेपर्यंत आणखीन मोठं होईल, कारण आपण वेळामुशेला येणारच आहोत. आणखीन मी तुम्हाला दाखवणारच आहे सगळं. ह्या बाबळी खालीच आपली वेळामुशा असते, तर त्यावेळेला पण आपण लॉग बनवू टाकू. आमची पूजा तुम्हाला सगळी दाखवते. बघा हे असं गहू आले, खूप छान. <laughs> तर हे असं आलं आहे गहू. बघा कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. अजून छोटा आहे, खुरपणी चालू आहे ह्याची. कालचा पाऊस पडल्यावर पेरलेला आहे, पण आता नक्की चांगलं येईल व्यवस्थित. आणि वेळामुशेला आलं की मी नक्की तुम्हाला सगळं दाखवते आणखीन एकदा. इकडं आहे हरभरा, हे बघा हरभरा असा आला आहे. आणि तिकडं आहेत खाली तुरी, तर मी तुम्हाला तुरी पण दाखवते बरं का. आयु मध्ये नको जाऊ, ये इकडं, इकडे ये ना, इकडे ये. आला आयुष. बघा ही दुसरी खाल्ल्या तुकड्यातली ज्वारी आहे, त्याच्या खालचा फड आहे हा. इथं पण सोयाबीन होतं, तर सोयाबीन काढून हे थोडं अगोदर पेरल्यामुळे थोडं आता हे छान आले. बघा असं दिसायला ज्वारी. याच्या पलाडून पण आहे बरं का पट्टा, हे थोडा मधला पट्टा गॅप सोडलाय त्यांनी.
हाय, नमस्कार. तर बघा किती छान आले तुरी शेतातल्या. इथं आहेत तुरी आणि अजून वरचा पण एक वावर आहे मोठा, तिथं पण तुरीच आहेत. तर तुरीला फळही चांगलं आलं आहे, भरपूर शेंगा लागलेत. मी घ्यायले शेंगा, कारण मला तुरीच्या उकडलेल्या शेंगा खूप आवडतात. ते वरी पण एक तुकडा आहे बघा तुरीचंच. तर शेंगा उकडून खायला खूप आवडतात आणि उकडलेल्या शेंगाची बी काढून बाहेर भाजी पण खूप छान होते. तर खूप छान वाटायला आज सकाळ सकाळी मॉर्निंग, गुड मॉर्निंग झाली छान. आता मस्तपैकी शेंगा तोडून भरपूर घरी घेऊन जाणार, थोड्या उकडून खाणार, थोडं बी काढून सोले काढून त्याची भाजी बनवणार. ज्या त्या सीझनमध्ये जे ते जे जे अवेलेबल असते ना ते ते खायला पाहिजे. खरंच प्रत्येक सीझनचा स्वाद घेतला पाहिजे. तर आता झाल्यात, मी शेंगा घेतले, आता निघालो तर आम्ही वापस. सकाळी थोडं लवकर आल्यामुळं मला काही करता आलं नाही. तर आणखी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आम्ही एका छान ठिकाणी चाललोत, कारण सकाळी लवकर निघाल्यामुळं नाश्त्याला काय बनवता आलं नाही मला. आम्ही आलो सुपर ढाबा, सोलापूर रोडला आहे. खूप छान नाश्ता भेटतो इथं. तर तिथं नाश्ता करून मग आम्ही घरी निघणार. तर बघा हे बाहेरून असं आहे हॉटेल. इथं पुरी भाजी खूप छान भेटते आणि आपल्या शेताच्या जवळच आहे हे हॉटेल. अगदी थोडंच एक 5 मिनिटाचं पण अंतर नाही, जवळच आहे. त्यामुळे तिथं आलोत आता. आयुषराजे खूप खुश आहेत, कारण आज त्यांना सकाळ सकाळी फिरायला भेटायले. आर्यन गेलाय ट्युशनला, कारण आर्यन सकाळची 7 ते 9 ट्युशन असते. तो गेलाय ट्युशनला. एकट्याची मज्जा चालू आहे. बघा किती खुश आहे, कसं बडबड करायलाय. <laughs> तर आता इथं पुरी भाजी खूप छान भेटते. आम्ही पुरी भाजी घेणार. आयुषला डोसा खायला दिले ऑर्डर, आला डोसा आयुषचा. तर आयुष डोसा, आम्ही पुरी भाजी. बघा किती छान आहेत पुऱ्या, पापड पुरी भाजी खूप छान भेटते पुरी इथं. तर आयुषला देते डोसा मोडून त्याला व्यवस्थित. आम्ही दोघेही पुरी भाजी घेतलो. आता मस्तपैकी गरमागरम नाश्ता ताव मारणार आणि मग घरी निघणार. या तुम्ही पण गरमागरम नाश्ता करायला.
मस्त झालं एकदम पुरी भाजी. आता जी नाश्ता झाला, चहा घ्यायला स्पेशल टी पण इथं खूप छान भेटते, अद्रकवाली चाय एकदम मस्त चहा भेटते. तर चहाही घेतली आता आणि आता मग चहा घेऊन निघतो तर आम्ही घरी, कारण घरी नळाला पाणी आले, त्याच्यामुळं मला लवकर घरी जावं लागणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you for watching.